नमस्कार. शिक्षण क्षेत्रामध्ये एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेला हा परिपत्रक आहे. हा परिपत्रक दिनांक चार जुलै दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे. विषय असा आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीस यू डायस प्लस ऑनलाईन प्रणालीमध्ये ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी कमी करण्याच्या अनुषंगाने शाळांना देण्याबाबतच्या मर मार्गदर्शक सूचना. त्या सूचना कोणकोणत्या आहेत त्या पाहूया. अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस यू डायस प्लस प्रणाली प्रणालीमध्ये राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळांची माहिती अद्ययावत करण्याची कार्यवाही शाळा स्तरावरून सुरू आहे. विद्यार्थ्याची माहिती अद्ययावत करीत असताना शाळा सोडून गेलेले विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जातात, जेणेकरून ज्या शाळेत प्रवेश घेतलेले आहे त्या शाळेला विद्यार्थी इम्पोर्ट करणे सोयीचे होईल. युडायस प्लस प्रणालीमधील दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या अहवालानुसार एकतीस लाख शहाण्णव हजार सातशे शहाऐंशी एवढे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये इम्पोर्ट करण्यासाठी उपलब्ध आहेत. ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी कमी करण्याच्या अनुषंगाने शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थी पुढील शिक्षणा शिक्षणासाठी शाळा सोडून जात असल्यास विद्यार्थ्यांना लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, ट्रान्सफर सर्टिफिकेट शाळा सोडण्याचा दाखला देत आहेत व शाळेचा युडायस क्रमांक व परमनंट एज्युकेशन नंबर म्हणजे पेन नंबर, विद्यार्थ्याचा जो पेन नंबर असतो युडायस प्लसमध्ये जे विद्यार्थी आपण नोंदवतो त्या विद्यार्थ्याला पेन नंबर त्या ठिकाणी येतो, परमनंट एज्युकेशन नंबर तो लिहिणं आता आपल्याला टी सीवर बंधनकारक आहे, अवश्य इसेन्शियल आहे, जेणेकरून संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना विद्यार्थ्याला प्रवेश प्रवेश दिल्यानंतर युडायस प्लस प्रणालीमध्ये इम्पोर्ट करताना अडचण येणार नाही. इम्पोर्ट म्हणजे दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत विद्यार्थी येत आहे, त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा आपल्याला पेन नंबर म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून हा जी आर काढलेला आहे का प्रत्येक शाळेनं शाळा सोडल्याचा दाखला त्याच्यावर आता आपल्याला पेन नंबर, विद्यार्थ्याचा पेन नंबर म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर लिहिणे आता बंधनकारक आहे. तरी आपल्या स्तरावरून ड्रॉपबॉक्स शून्य करण्यासाठी योग्य त्या सूचना देण्या देण्यात याव्यात. माननीय प्रदीप कुमार डांगे साहेब यांचे या ठिकाणी सिग्नेचर आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.